केलं असे पुसलं होय,
डॉक्टर कसं केलं?
Robin
असे पुसलं. रडलीस का तू?
lying down
कशी रडलीस?
कसं रडू आलं तुला इशू?
<laughs> कशी रडलीस का?
बघा तो का लागल्यावर ईश्वरी कशी रडली बघा.
कशी रडलीस? हा, अशी रडलीस होय.
नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. त्यामुळे संध्याकाळची वेळ झालेली आहे. देवाला मस्त अगरबत्ती दिवा लावून झालेला आहे. ज्ञानेश्वरीने देवाला धूप लावलेली आहे, त्यामुळे सर्वीकडे असं धुपाचा दूर दूर झालेला आहे. घरामध्ये मस्त वास दरवळलाय, प्रसन्न वातावरण आहे. आता बनवायचे मला स्वयंपाक. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. बाहेर आलेत श्रावणी आले, काव्य आले. श्रावणी घेते ज्ञानेश्वरीचा अभ्यास, बाहेर चाललाय त्यांचा गर्दा. चला आता स्वयंपाकाला लागते. आज करणार आहे मस्तपैकी शेवग्याची भाजी. शेवगा नीट करून घ्यायचे. त्यानंतर इथं कुकरला डाळ लावले, डाळ लावून घेते आणि शेवगा नीट करून घेते. मस्त शेवगा डाळीत टाकून करायचे भाकरी भात. तरी तर मी शेवग्याच्या शेंगा नीट करून घेतलेल्या आहेत. पाच चांगलं स्वच्छ धुतले. आता चांगलं वा थोडंसं उकडून घेते, थोडं पाणी टाकून वाफून घेते शेंगा, कारण डाळीत टाकणार त्याच्यामुळे जास्त शिजत नाही, त्यामुळे थोडं अगोदर अशा शिजवून घेणार आहे. डाळ शिजते, इकडं भात पण झालेला आहे. शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून छोट्या कढईमध्ये असं वाफून घेणार. त्यामध्ये टाकते थोडंसं मीठ, म्हणजे चव येते. हिंग घेतलेला आहे फोडणीसाठी, कांदे कट करून घेतले, कोथिंबीर घेतले, आलं लसूण घेतलेलं आहे. आता वाटून घ्यायचे. आणि मग आता फोडणी देण्यासाठी इथं मोठ्या साईजची कढई घेतली मी, त्यामध्ये टाकते आता तेल. खोबरं तेल भाजून वाटून घेतले थोडंसं तेल टाकून, त्यामुळे तेल आवश्यकतेनुसार टाकायचं. आता बघा तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये टाकते जिरा मोहरी. जिरा मोहरी चांगली कडून घ्यायची. जिरा मोहरीसोबतच हिंग घेतलेला आहे, हिंग टाकायचं अगोदर. फोडणीमध्ये हिंग वापरायचं भाजींना, सर्व भाज्यांना वापरायचं, छान असते. बघा जिरा मोहरी आणि हिंग असं छान असं कडवून झालं की त्यामध्ये टाकूया आपण अद्रक लसूणची पेस्ट. चांगलं कडवून घ्यायचं अद्रक लसूणची पेस्ट बी. अद्रक लसूणची पेस्ट अशी छान कडवत आली. कांदे इथं मी पातळ पातळ कट करून घेतले, कांदे टाकते आता.
कांदे जरा तुम्ही भाजून बी टाकू शकता, जसं आपण दुसऱ्या भाजीला वाटण कसं टाकतो तसं आपण खोबऱ्यासोबत जरा भाजून टाकले का तरी पण वरणाला चांगली चव येते. तर इथं कांदा बी चांगला तळून झालेला आहे, कांदा लसूण तळून झालाय. त्यामध्ये टाकते थोडीशी कोथिंबीर टाकते आणि त्यामध्ये आता इथं सांबर मसाला आणि लाल तिखट घेतलेला आहे, दोन्ही सोबत टाकते. हळदी पावडर मी डाळीमध्ये टाकूनच रवीने चांगली डाळ अशी घोटून घेतली. हे मसाला टाकल्यावर जरा चांगला हलवून घ्यायचं सगळीकडनं. सांबर मसाला वापरलाय कारण मग सांबरासारखंच करते, त्यामुळे सांबरचा वास आलाच पाहिजे वरणामध्ये, म्हणून सांबर मसाला थोडा वापरलेला आहे मी. तर चांगलं कडून झालं की त्यामध्ये आता टाकूया आधी डाळ आणि जे शेवग्याच्या शेंगा उकडलेले आहेत ते पाण्यासकटच टाकायचे त्यामध्ये. टाकूया डाळ, दिसली का कडक फोडणी बघा, मिक्स करून घेऊया असं हलकं. मीठ लगेच टाकायचं नाही कारण आपण शेंगामध्ये उकडताना थोडंसं टाकलेलं आहे, मग ते आणि सगळं आपलं पाण्याचं मेजरमेंट टाकणं झाल्यानंतरच टाकायचं मीठ. तर हे पाण्यासकटच टाकत आहे मी शेंगा अशा. तुम्ही याचं नुसतं पाणीसुद्धा मुलांना प्यायला देऊ शकता, त्यामध्ये पण भरपूर विटॅमिन भेटतात. आता मिक्स करून घेऊया. ते शेंगा पण टाकून झाले, आता टाकते चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर, आणि यातलीच थोडीशी ठेवले मी, उकळी आल्यावर उकळीमध्ये थोडीशी टाकणार आहे. मिक्स करून आपण आता उकळी काढून घेऊया त्याची. तर बघा मस्त उकळी आलेली आहे छानपैकी. एक पाच मिनटं चांगलं उकळून घेऊया आपण असंच, कारण शेवग्याच्या शेंगाचा डाळीमध्ये चांगला रस उतरतो, त्यामुळे आता उकळी चालूच आहे. तर मी असंच एक दोन चार मिनटं चांगलं उकळून घेते. वर चाललेला आहे अभ्यास, मॅडम बसले तर अशा आयटीत विद्यार्थ्याचा अभ्यास घ्यायला, आणि खाली चालले चावम्याव खेळायचं बघा.
म्याऊ म्याऊ पाऊ आव. असं.
हो
हा, धरा.
ईश्वरीने एक नवीन उद्योग करून घेतलाय आता, पडले खेळामध्ये खेळत खेळत घरामध्ये कोच पडले डोक्याला.
हा. दि- दीदी नाही तू तू धर, तू दीदीचे कानात
In our garden we have
issue
चाओ म्याऊ.
such a
चाव म्याव खेळायला तू दीदी?
full time and papers.
आ
We we delay
हा तो का ईश्वरीला लागले
काय लागले ते?
when the sunshine.
Dressing table लागलाय.
<laughs> खेळत खेळत तिथं ड्रेसिंग टेबलाच्या कोचावर पडले.
कसं ते लागलंय? कसं केलं डॉक्टर?
One man high.
लागल त्याला.
When the
doctor
कसं केलं?
sunshine, one, one
कस केलं?
तसे पुसलं होय.
man high.
Robin Custard flying round near my grass.
अशा पुसले. रडलीस का तू? कशी रडलीस? <laughs>
कसं रडू आलं तुला इशू?
<laughs> कशी रडलीस का?
बघा तो का लागल्यावर ईश्वरी कशी रडली बघा.
But we
कशी रडलीस? हा, अशी रडलीस होय?
put around
<laughs>
doctor काय बोलली मग?
to rain down to rain.
औषध दिली का? औषध दिले का? हा
रक्त निघालत का? कुठं निघाल?
Then they
तिथे निघाल.
slap and slap and slap.
<laughs> कशी रडालीस होय?
Slap and slap and slap.
बघा लागल्यावर ईश्वरी कशी रडली होती. आता जरा खेळायला लागले आणि विचारलं तर सांगते आता आधीच. काव्य आणि श्रावणी ईश्वरीला बघायला आलेत.
कशी रडलीस का?
बघायला आली का काऊ इशूला कसं लागले ते?
Robin little soil around little from they slap,
दीदी कशाला आले का? दीदी कशाला आले? कशाला आले? हा ती दीदी होय.
singing sweetly they they.
हा. हा.
In our garden we have
हळू.
मस्त वास यायला, एकदम सांबर सारखा वास यायला आहे. सेम पद्धत वापरून सांबराची मी आज भाकरीसोबत बनवलेलं आहे. हे डाळीमध्ये शेवगा टाकून बघा, जास्त घट्ट नाही आणि पातळ नाही, मस्त झालेला आहे. शेवग्याच्या शेंगा आमच्या ज्ञानेश्वरीला खूप आवडते. गणपतीच्या प्रसादामध्ये जे शेवग्या शेंगाचं सांबर बनवतात भातावर ते तर खूप आवडीने खातात मुली. सेम तशीच पद्धत थोडीशी वापरून मी बनवलेलं आहे. बघा मस्त झाले का नाही? छान वास येतोय घरामध्ये. तर या सर्वजण खायला. आता मी हे स्पेशल डिश ज्ञानेश्वरीला वाढत आहे.
शेवगा, शेवग्याची भाजी सांबर खाऊत का?
ईश्वर जेव की का?
ईश्वरीला ते शेंगा खायचे तो
शेंग खायचे? थंड झाले कसं झाले?
छान
हळू खावा हळू.
खायचे.
हा चला. हम्म.
बोल की ग पिलू.
नाराज झाले.
आमचं पेशंट माणूस नाराज झाले हो थोडं. गुणी बाळ हाय, बाऊ झाले हो का?
लागले इथे.
बघा बोला तस तसं वरच्या मान खाली घालते. आ काय झालं रुसूबाई? रुसू कोपऱ्यात बसू. खूपच सिरियस झालेली आहे आमची ईश्वरी आज, कारण की शेवग्याच्या शेंगा थंड शेवग्याच्या शेंगा थंड होत नाही म्हणून खूपच सिरियस झाले.
हसली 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 हसली
काय हा इकडे बघ.
हसली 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 हसली.
आता मस्त गरमागरम झालेलं आहे जेवण रेडी. आता सगळेजण जेवणाचा स्वाद घेतो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye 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 bye, see you, bye bye, tata, see you.
Bye bye, see you. कधी पिलू कधी सगळ्यांना. उद्या बघा आमच्या इशूला अजून उद्या आम्ही अजून हा भाऊ झाले तर उद्या नक्की आठवणीनं उद्याच्या पण व्हिडिओमध्ये बघा, मिस नका करू ईश्वरीचा video. Bye bye, see you.
कर बस.